डिप्रेशन कमी करण्याचे बेस्ट उपाय. तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल आणि जर तुम्हाला यातून बाहेर पडायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी असेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, डिप्रेशन घालवायचं असेल तर तुम्हाला शांत झोप अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी रात्री झोपताना पंधरा ते वीस मिनिटे आधी मेडिटेशन करा आणि त्यानंतर सर्व प्रॉब्लेम, सर्व अडचणी डोक्यातून काढून टाका आणि सहा ते सात तास एकदम शांत झोप काढा. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्ही पूर्णपणे फ्रेश असाल. नंबर दोन, सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम स्वतःला सकारात्मक सूचना करा, जसे की आजचा दिवस हा माझा आहे, मी खूप सुंदर आहे, माझं शरीर एकदम निरोगी आहे, हे जीवन खूप सुंदर आहे इत्यादी. अशा सूचना स्वतःला दिल्याने तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. शिवाय डोक्यावरचा ताण देखील कमी होईल. नंबर तीन, सतत तणावाखाली राहू नका. डोक्यावरचा ताण कमी करण्यासाठी काही वेळाने आवडीचे गाणे गुणगुणत राहा, आवडीचे पुस्तक वाचा. नंबर चार, आपल्या चिंता, आपले दुःख आपल्यापुरतेच ठेवा, त्याचा बाऊ करू नका, कारण संकट, अडचणी प्रत्येकाच्याच आयुष्यात आहेत. त्यामुळे हसतमुखाने त्याला सामोरे जा. नंबर पाच, आनंद हा मानसिक असतो, तो बाहेरील गोष्टींमध्ये न शोधता आपल्यामध्येच शोधा. नंबर सहा, आपल्याकडे जे आहे त्यात संतुष्ट राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात. नंबर सात, आयुष्यात प्रत्येक दिवसामधला थोडासा वेळ स्वतःसाठी अवश्य काढा. नंबर आठ, जीवन जगत असताना आपल्यातले छंद आपल्यापासून वेगळे करू नका, शेवटपर्यंत आपले छंद जोपासत राहा. नंबर नऊ, आपल्या दैनंदिन कामाचे गुलाम बनून आयुष्यातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपवू नका. नंबर दहा, इतरांशी आपली किंवा आपल्या मुलांची तुलना किंवा बरोबरी करत नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजून जीवनाचा आनंद घ्या. नंबर अकरा, दररोज एखादे गुलाबाचे किंवा कोणतेही वासाचे फूल आणा व घरामध्ये ठेवा. असे केल्याने तुम्ही सतत फ्रेश राहाल. नंबर बारा, दिवसातून एकदा तरी एखाद्या मंदिरात किंवा नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी जा आणि तेथे दहा ते पंधरा मिनिटे घालवा. त्यामुळे तुमच्या डोक्यावरचा ताण कमी होऊन प्रसन्न वाटेल. नंबर तेरा, आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या चांगल्या वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार धरू नका. नंबर चौदा, नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून सकारात्मक शब्दांचा वापर रोजच्या बोलण्यात करा. नंबर पंधरा, दिवसातून एकदा तरी कोणतीही चांगली गोष्ट आठवून किंवा विनोदी सिरियल पाहून खळखळून हसा व आनंदी राहा. नंबर सोळा, कोणाच्या तरी बोललेल्या चुकीच्या गोष्टीला जास्त मनावर घेऊ नका किंवा त्याचा स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका. नंबर सतरा, रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरता स्वतःला आवडत्या कामामध्ये गुंतवा आणि सतत काहीतरी करत राहा. नंबर अठरा, दुसऱ्याकडून फार अपेक्षा ठेवू नका, म्हणजे अपेक्षाभंगाचे दुःख होणार नाही. नंबर एकोणीस, आपली नेहमीची दिनचर्या लवकर आटपून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा आणि काहीतरी नवीन करताना नुकसान होण्याची भीती ठेवू नका. काय जे होईल ते होईल समजून पूर्णपणे आनंदाने आणि समरस होऊन काम करा. नंबर वीस, उदास वाटल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोला किंवा घरामध्ये आपल्या वास्तूत मन मोकळे करा. नंबर एकवीस, घडून गेलेल्या घटनांचा म्हणजेच भूतकाळाचा जास्त विचार करून दुःखी होऊ नका. तसेच भविष्यकाळाचा विचार करून चिंतित होऊ नका. वर्तमानात जगा आणि आजच्या दिवसाचा आनंद घ्या, कारण घडून गेलेल्या घटना आपण बदलू शकत नाही. फक्त ती चूक पुन्हा होऊ नये याची काळजी घ्या आणि पुढच्या पाच मिनिटांनी काय होणार हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे कायम आनंदी राहा. धन्यवाद.